एक महत्त्वाची बातमी, ओला दुष्काळाच्या मागणीसाठी आठ दिवसांपासून उपोषण सुरू आहे. गेवराईच्या पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांचं हे उपोषण सुरू आहे. सिल्लोड तहसील कार्यालयासमोर त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. अद्याप मात्र साबळेंच्या उपोषणाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे झालेला जोरदार पाऊस, या अति पावसामुळे मोठ्या प्रमाणात कंबरडं मोडलेलं आहे शेतकऱ्यांचं आणि म्हणूनच ओल्या दुष्काळाची मागणी केली जाते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, हे उपोषण सुरू आहे आठ दिवसांपासून, मात्र दुर्लक्ष केलं जाते प्रशासनाकडनं.
तृप्ती, आपण बघितलं तर हे उपोषण सुरू आहे, आठ दिवसापासून हे उपोषण सुरू आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी वेळोवेळी त्यांच्यावर फोनशी संपर्क देखील साधला. मात्र मंगेश साबळे यांची मागणी आहे की थेट मुख्यमंत्र्यांशी फोनवर बोलणं करून द्यावं, त्यानंतर आणि आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे प्रशासन आणि मंगेश साबळे यांच्यातील संवाद सुरू आहे. मात्र आज आठ दिवस झालेले आहे ते उपोषणावर बसलेले आहे. काल सिल्लोड बंदची देखील हाक देण्यात आली होती, रास्ता रोको देखील करण्यात आलेला आहे आणि त्यांचं उपोषण अजूनही सुरू आहे. मागणी तीन प्रमुख मागण्या आहे, एक कर्जमाफी करणे, ओला दुष्काळ जाहीर करणे आणि जिथे अतिवृष्टी झाली तिथे भरीव मदत जाहीर करणे. त्यामुळे हे उपोषण सुरू आहे. आज आठवा दिवस आहे. आता प्रशासन या सगळ्या गोष्टीवर काय पावलं उचलतं हे पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी मोहसिन.